तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती चिखली एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे तीस, सर्वसाधारण चार हजार सहासष्ट, तर कमाल चार हजार चारशे दोन रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रत पिवळा दोन हजार दहा क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार दोनशे, सर्वसाधारण तीन हजार सातशे पंच्याहत्तर, तर कमाल चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली बाजार समिती नऊशे तीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे वीस, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंच्याहत्तर सत्याहत्तर, तर कमाल चार हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दर्यापूर बाजार समिती प्रत पिवळा, किमान दर तीन हजार दोनशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास, तर कमाल चार हजार दोनशे पाच व आवक एक हजार पाचशे क्विंटलची. त्यानंतर अहिल्यानगर बाजार समिती बहात्तर क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पंच्याहत्तर, तर कमाल चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आंबेजोगाई प्रत पिवळा दोनशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण चार हजार, तर कमाल चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा बाजार समिती दोनशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण तीन हजार सातशे अकरा, तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती किनवट बाजार समिती दोनशे सतरा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार आठशे ब्याण्णव, सर्वसाधारण व कमाल दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे सोयाबीनचे बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे, कापसाचे, तुरीचे व हरभऱ्याचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.